नो झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. वीण दोघातील ही तुटेना ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आधिरा जी आहे ती इकडे समरच्या रूममध्ये आलेली असते आणि ती बोलते की यामध्ये रोहनची काही चूक नव्हती, त्या मुलींनी त्याला किती प्रोटेक्ट केलं त्याचंच मला खूप वाईट वाटतं, असंही आधीर आपल्या समरजवळ तिचं मन मोकळं करत असते. दुसरीकडे स्वानंदी जी आहे ती रोहनला कॉल करते आणि त्याची सुद्धा समजूत ती काढत असते. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की अरे शेवटी आपल्याला आधिराला खूप काही समजावून घ्यावं लागणार आहे, असं स्वानंदी ही या रोहनला सांगते. दुसरीकडे आता समर जो आहे तो आधिराला बोलतो की मला सांग आधिरा, तिकडे काय झालं बरं? अगं तिराईत माणूस उठला आणि तो त्या रोहनला खूप बोलायला लागला. त्यालासुद्धा कुठेतरी भीती वाटत असेल की आपण सुद्धा आधिराला ह्या ठिकाणी आणायला नको होतं, असं पण इकडे हा समर जो आहे तो ह्या आपल्या आधिराला सांगत असतो. दुसरीकडे आता रोहन जो आहे तो ह्या आपल्या ताईला बोलतो की ताई अगं काही गोष्टी आधिराला कळत नाही आहे. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की अरे ह्या गोष्टींना काहीतरी वेळ द्यावा लागतो आणि ती सुद्धा तिच्या परीने ॲडजस्ट करते, तू सुद्धा तुझ्या परीने ॲडजस्ट कर, असं स्वानंदी जी आहे तो रोहनला बोलत असते. त्यावर आता रोहन बोलतो की अगं लोकं खूप बोलतात, हे मला नाही सहन होत ताई, काय करू मी? त्यावर स्वानंदी बोलते की हे बघ, तू कसं तुझं आयुष्य इन्व्हॉल्व करून घेतलेलं आहे तसं तिने सुद्धा तिचं आयुष्य तुझ्याबरोबर सेलिब्रेट करावं असं तिला वाटतं ना, असं स्वानंदी बोलत असते. त्यानंतर इकडे समर जो आहे तो सुद्धा आदिराला बोलतो की हे बघ आदिरा, तुला सुद्धा थोड्या काहीतरी ॲडजस्टमेंट करावे लागणार आहे. त्यावर इकडे आदिरा बोलते की त्याला सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये थोडंसं बदलावं लागेल, मी सुद्धा मला बदलवेल, असं पण आदिरा ह्या समरला बोलते. आणि मी सुद्धा त्याच्या घरामध्ये कामं करण्यासाठी खूप प्रयत्न करेल, मी ब्रेकफास्ट बनवते, खर्चसुद्धा खूप लिमिटमध्ये करते, मग तो सुद्धा का असं माझ्या मनासारखं वागू शकत नाही आहे, त्याने सुद्धा प्रयत्न करायला हवा, असं पण इकडे ही आदिरा जी आहे ती समरला सांगते. त्यावर इकडे समर बोलतो की इच्छा असून सुद्धा त्याला काही गोष्ट जमत नाही, त्यामुळे तो चिडचिड करत असेल, असं समर जो आहे तो आदिराला बोलतो. त्यानंतर इकडे स्वानंदी जी आहे ती रोहनला बोलते की तू प्लीज आदिराशी वाद घालू नको, तुम्ही दोघं एकमेकांवर एवढं प्रेम करता, मग तुम्ही कशाला वाद घालता एकमेकांशी, असंही स्वानंदी रोहनला बोलते. त्यावर इकडे समर बोलतो की मी तुला लग्नाच्या अगोदर विचारलं होतं बघ आदिरा की तू त्या मुलाशी लग्न करण्यासाठी पूर्ण विचार करण्यासाठी सांगितला होता, त्यावेळेस तू मला काय बोलली होती? हो पिंट्या दादा, मी त्याच्याशीच लग्न करेल, त्याच्यासाठी काही करायला तयार, असं तू त्यावेळेस बोलली होती की नाही? मग आता असं वागून नाही जमणार बाळा, जर तू त्याच्यावर प्रेम केलं तर ते प्रेमसुद्धा निभावं निभावं लागणार ना, असं पण समर या आपल्या आदराला बोलतो. इकडे स्वानंदी बोलते की अरे तू तिकडे ती इकडे, हे कुठे संसार कसं करणार तुम्ही, कसं ॲडजस्टमेंट करणार, असं पण इकडे स्वानंदी रोहनला बोलते. त्यावर इकडे आदिराची आहे ती या समरला बोलते की मला असा वेगळं राहण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, खूप भांडणं होतात आमच्यामध्ये आणि कुठल्या कुठे जातं हेच कळत नाही मला, असं आधिरा जेव्हा बोलते तेव्हा समर बोलतो की तुझं रडणं जे आहे ते थांबव आता. हे बघ आधिरा, सिच्युएशन जी आहे ती अजूनही तुमच्या हातामध्ये आहे, वेळ निघून गेलेली नाही आहे, असं समर या आधिराला बोलतो. त्यावर इकडे स्वानंदी जी आहे ती रोहनला बोलते की हे बघ, जे झालं ते सोडून दे. लग्न आणि संसार ह्या आयुष्यामध्ये खूप मोठमोठ्या गोष्टी आहेत. एक मुलगी जेव्हा लग्न करून आपल्या आयुष्यामध्ये येते ना तेव्हा प्रत्येक मुलगी काहीतरी कमिटमेंट करत असते. मग हा संसार जो आहे तो तुला टिकवावाच लागणार आहे. प्रॉब्लेम येणार आहे, अडथळे येणार आहे. मग तुमचं नातं जर घट्ट असेल तर ते कुठेतरी टिकू शकतं. आता हा प्रश्न जो आहे तो स्वतःला विचार, आहे का हे नातं इतकं घट्ट? असं जेव्हा स्वानंदी बोलते त्यावर रोहन बोलतो की हो ठीक आहे. त्यावर स्वानंदी बोलते की आता जे काही वाद आहेत ना ते मिटून टाका आणि तुम्ही संसार करा, असं स्वानंदी या रोहनला बोलते. तर दुसरीकडे आता समर जो आहे तो आदिराला बोलतो की अगं तू आदिरा जी होती, तू खूप प्रेम केलेलं आहेस त्या रोहनवरती, अगदी जीवापाड प्रेम केलंस. मग ते प्रेम जे आहे ते निभवायचं, वचन दिलेलं ते पूर्ण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये नशिबानेच हे प्रेम मिळत असतं. फक्त मिळालेलं प्रेम जे आहे ते असं वागण्याने घालू नका, एवढंच मी तुला सांगतो, असं समर जेव्हा आता आदिराला बोलतो त्यावर इकडे आदिरा लगेच या समराला मिठी मारते आणि समर आता इकडे या आदिराच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. दुसरीकडे आता स्वानंदी जी आहे ती इकडे घरामध्ये देवासमोर जाऊन सुंदर असं गणपतीचं दर्शन घेत असते. इतकी काही सुंदर इथे गणपतीची मूर्ती प्रेक्षकांना यांनी इथे दाखवली बरं का. दुसरीकडे आता समर जो आहे तो इथे या स्वानंदीच्या जवळ येतो आणि तो सुद्धा हात जोडून ह्या गणपतीचं दर्शन घेत असतो. दोघांनी डोळे झाकलेले असतात. स्वानंदी जी आहे ती समरला बोलते की कधी आला तुम्ही, मी बघितलं नाही. त्यावर इकडे समर बोलतो की तुम्ही बराच वेळ देवाशी बोलत होतात, काय बोलत होतात? त्यावर इकडे स्वानंदी बोलते की भावंडांचं सुख, दुसरं काय. त्यावर इकडे समर बोलतो की खरोखर आपल्यामध्ये अगदी एकमत आहे बरं का. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की हो, आपली भावंड सुखात तर आपण सुखात, असं पण इकडे समर बोलत असतो. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की बघ पिंट्या दादा कोण आलंय, असं म्हणत इकडे रोहनचा हात आता आजी इकडे समर स्वानंदी समोर धरून आणते आणि बोलते की अगं रोहन आलाय आपल्या आदिराला घ्यायला, असं ही आजी जेव्हा बोलते त्यावर रोहन बोलतो की हो ताई, काल आपलं बोलणं झालं आणि मला रिअलाईज झालं की खरोखर माझी चूक आहे यामध्ये आणि त्यामुळे मी बोललो की नाही आता आदिराला घ्यायला जायचंच, मी ठरवलं. शेवटी आदिरा जी आहे ती प्रेमाखातर आपल्या घरातील सर्व ॲडजस्टमेंट करते, मी फक्त रिॲक्ट करत होतो आणि कंप्लेंट करत होतो, असं पण इकडे हा आपला रोहन बोलत असतो. शेवटी मी तिची जबाबदारी घ्यायला हवी, शेवटी आता हे सर्व मी करायला तयार आहे, असं हा रोहन जेव्हा बोलतो तेव्हा स्वानंदी खूप खुश होऊन खळखळून हसते. मला सर्व गोष्टी कळत असताना मी जो काही हा निर्णय घेतला ना, खरोखर मी प्रॉमिस करतो तुम्हाला, असं पण इकडे हा रोहन बोलत असतो. ही जबाबदारी जी आहे ना ती मला पार पाडायचीच आहे. शेवटी मी बायकोला आता माझ्या घरी घेऊन जाणार आहे असं पण इकडे रोहन जेव्हा बोलतो तेव्हा स्वानंदी बोलते की मला खूप बरं वाटलं बरं का हे सर्व ऐकून. त्यावर इकडे समर बोलतो की काल हे जे काही घडलं ना, त्यावर इकडे आजी लगेच बोलतात की मला तर रोहनला बघून इतका आनंद झाला असं आजी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आदिरा जी आहे तिथे येते. आदिरा ही रोहनला बघते आणि आदिरा बोलते की रोहन तू चक्क इथे मला घ्यायला आलास का? खरोखर मी जे काही बघते ते खरोखर बघते का? असं आता ही आदिरा जेव्हा रोहनकडे बघत असते ती त्याला लगेच चक्क मिठी मारते. तेव्हा समर बोलतो की काय मग आदिरा, आता बॅग भरायला घ्या, आज तुमची पाठवणी होणार आहे असं पण इकडे समर या आदिराला बोलतो. त्यावर इकडे रोहन जो आहे तो बोलतो की तू अशी का बघतेस माझ्याकडे, यायचं नाही का घरी? त्यावर इकडे आदिरा बोलते की मी आज सिरियसली ठरवलंच होतं की मला आज सासरी जायचंच, तू जरी आला नसतास ना तरी मी तिकडे येणारच होते असंही आदिरा आता ह्या आपल्या रोहनला सांगते आणि लगेच बोलते की मी आत्ताच्या आत्ता बॅग भरते. आता इकडे ही आदिरा खूपच खुश असते, बोलते की मला जायचंच आहे माझ्या रोहन बरोबर असंही आदिरा बोलत असते. शेवटी आम्ही एकत्र राहिलो तर कुठले प्रॉब्लेम्स जे आहे ते सॉर्ट आउट करू असं पण आदिरा ही रोहनकडे बघत बोलत असते. त्यावर इकडे स्वानंदी खूप खुश होते. आता आदिरा बोलते की खरोखर रो मला तर इतका आनंद झालाय तू मला घ्यायला आला असंही आदिरा रोहनला बोलते. त्यावर इकडे आजी बोलतात की काय घाई झाली मग आदिरा सासरी जायची, बघा बघा आता काहीतरी खाऊन घ्या चला आणि मग जा सासरी असं आजी बोलत असतात. दुसरीकडे आता ही काकू आणि ही अर्पिता दोघी रूममध्ये असतात आणि त्या खूप चिडलेल्या असतात. अर्पिता जी आहे ती ह्या आपल्या आईला बोलते की त्या मुलीला सुद्धा काहीतरी वाटलं पाहिजे ग, आपल्याला न विचारता गेली तिकडे निघून ती. त्यावर इकडे आता मल्लिका बोलते की हे खूपच आती चाललंय, माझ्या मुलीच्या बाबतीत यांनी निर्णय का घेतला, मला काही किंमत आहे की नाही, मला न विचारता आदिरा सासरे गेली असंही काकू आता बोलत असते. त्यावर इकडे अर्पिता बोलते की अगं दादा स्वतःच्या डोक्याने निर्णय घेत नाहीये, त्याला दुसऱ्याच्याच डोक्याने निर्णय घ्यावे लागतात असंही अर्पिता बोलते. ही काकू बोलते की त्यांच्या जोडीला ती स्वानंदी आहे ना, प्रत्येक ठिकाणी ना खूप असतेच ती स्वानंदी, कोण समजते स्वतःला, आत्ता आली घरामध्ये आणि लगेच डायरेक्टली एवढे निर्णय घ्यायला लागली असंही काकू आता अर्पिताला सांगते. ती दरवेळेस चार पावलं त्या आदिराला पुढे आणते आणि ती स्वानंदी तिला मागे खेचते. आता मी स्वानंदीचाच बंदोबस्त करते. ऑफिसमध्ये तो आनंद आणि इकडे स्वानंदी दोघांनी नको नकोसं करून टाकलंय, सोडणार नाही मी त्यांना अशी तशी असं पण इकडे ही काकू जी आहे ती या अर्पिताला सांगते. ते स्वानंदीची आहे ती निकिताला इकडे बाहेर भेटलेली असते आणि दोघीजणी गाडीजवळ उभे असतात. इकडे स्वानंदी निकिताला बोलते की काही टेन्शन आहे की काय, काय विचार चाललाय डोक्यात. त्यावर निकिता बोलते की नाही, थोडं घराचं टेन्शन आहे, नवीन घर घ्यायचंय, टू बी एच के थोडंसं छोटं वाटतंय असं पण इकडे निकिता बोलते. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की तुम्ही तर चौघेच राहता ना. त्यावर इकडे निकिता बोलते की आनंदचे आईबाबा येणार आहेत आमच्याकडे राहायला. मला तर आश्चर्य वाटतं की त्यांच्या काळामध्ये आनंदच्या बाबांनी जेमतेम पगारामध्ये अख्खं पूर्ण घर चालवलं, छान संसार केला, आनंदला शिकवलं आणि आत्ता बघ ना लाईफस्टाईल इतकी महाग झालेली आहे ना, किती पगार आला तरी तो पुरत नाही आहे. मुलांची शिक्षण छोटमोठ्या शाळेमध्ये त्यांना पाठवता येत नाही, काय करणार गं, असंही निकिता आता स्वानंदीला सांगते. त्यावर स्वानंदी बोलते की अगं आपल्या काळामध्ये शिक्षण एवढं महागडं नव्हतं. त्यावर निकिता बोलते की अगं माझ्या मुलांची दोन मुलांची फी साडेतीन लाख रुपये होते वर्षांची, असं निकिता बोलते. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की तुम्हाला नोकरी करावीशी नाही वाटत का? तर निकिता बोलते की हा बाहेर असतो, मग मी जर बाहेर राहिले तर मुलांकडे कोण लक्ष देणार? शेवटी बाई ठेवायची म्हटल्यावर बायकांना खूप भरमसाठ पगार, त्यांना पगार द्यायचा की आपला पगार संपणार, असं पण इकडे ही निकिता बोलते. त्यावर आता स्वानंदी बोलते की मी तुम्हाला काही मदत करू का? त्यावर निकिता बोलते की स्वानंदी तू बोलते ना तेच ऐकून खूप छान वाटतं मला. त्यावर स्वानंदी बोलते की शेवटी मी तुला काहीतरी सिरियसमध्ये हेल्प करू का? त्यावर निकिता बोलते की नाही नाही. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की माझे सेविंग्स आहेत काही, देऊ का पैसे तुला? त्यावर निकिता बोलते की नाही, विचारलं तोच खूप मोठेपणा आहे. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की अगं चांगलं घर जर असेल तर ती सुटायला नको, बाकी काही नाही. त्यावर निकिता बोलते की नाही, माझं आणि आनंदचं जे काही स्ट्रिक्ट आहे ना, मैत्रीमध्ये व्यवहार येता कामा नये. शेवटी पैशांची देवाणघेवाण झाली तर प्रॉब्लेम सुरू होतात, हे असं नको आहेत पैशाची देवाणघेवाण, असं निकिताही स्वानंदीला बोलते. दुसरीकडे आता अंशुमन जो आहे तो इकडे रूममध्ये असतो आणि तो गादीवरती लोळत असतो. तेवढ्यामध्ये त्याच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि तेव्हा हा शेळकेंचा कॉल असतो. त्यावर इकडे शेळके बोलतो की कसा आहेस तू? त्यावर इकडे अंशुमन बोलतो की जाम बोर झालोय मी, तू बोल, ऑफिसची काही खबर? त्यावर शेळके बोलतो की ओ मी खबर सांगायलाच कॉल केलाय. त्यावर इकडे बोलतो की आनंद सरांना पंचवीस ते तीस लाखांची गरज आहे, त्यांची अरेंजमेंट होत नाही आहे, ते खूप टेन्शनमध्ये होते, एवढं मात्र समजलंय मला, असं पण इकडे शेळके जेव्हा या अंशुमनला बोलतो त्यावर आता इकडे अंशुमन बोलतो की क्या बात आहे शेळके, तू तर खूपच मस्त गुड न्यूज दिली, असं हा अंशुमन बोलतो. आणि लगेच आता इकडे तो मोबाईल ठेवतो आणि लगेच बोलतो की माझ्या मॉमलाच खबर देतो, अगं मॉम शंभर वर्ष आयुष्य, असं म्हणत इकडे आता हा अंशुमन जो आहे तो आईबरोबर डान्स करू लागतो. तर इकडे आई बोलते की अरे झालं काय? त्यावर इकडे अंशुमन बोलतो की अगं मॉम मला तुला खूप मोठी बातमी द्यायची आहे, ऐक माझं. त्यावर इकडे आता ही मल्लिका खूप टेन्शनमध्ये आलेली असते, ती डोक्याला हात लावते.
अंशुमन बोलतो की अगं आनंददादांना पैशांची गरज आहे, ते पण पंचवीस तीस लाख रुपये. आता इकडे ही मल्लिका काकूसुद्धा खूप खुश होते आणि ती सुद्धा आता या अंशुमनचे हात धरते आणि त्याला जोरजोरामध्ये गोल बिंगवते आणि बोलते की वाव, ही तर खूप मोठी गुड न्यूज, आता ही संधी चालून आलेली आहे, ही संधी जी आहे ना ती वाया घालवायची नाही, असं ही मल्लिका काकू जेव्हा बोलते तेव्हा अंशुमन तिला खूप प्रेमाने मिठी मारतो. दुसरीकडे आता समर जो आहे तो इकडे आपल्या स्वानंदीला कॉल करतो आणि बोलतो की आज अधिरा जी काही सासरी गेली आहे ना त्यामुळे मी खूप खुश आहे. शेवटी लग्न झाल्यावरती ते प्रेम जे आहे ते टिकवलंही पाहिजे, एकमेकांना समजावून घेतलं पण पाहिजे असं समर बोलत असतो. त्यावर आता स्वानंदी जी आहे ती बोलते की हो ना, तुमचे विचार खूप मस्त आहेत. त्यावर इकडे समर बोलतो की मी आपल्याबद्दल नाही बोलत, ह्या मुलांबद्दल बोलतो असं समर बोलत असतो. स्वानंदी जी आहे ती बोलते की अहो मी पण आपल्याबद्दल कुठे काय बोलते. त्यावर इकडे समर बोलतो की आनंद आणि निकिता दोघे एकमेकांबरोबर किती छान संसार करतात, अगदी छान आदर्श कुटुंब आहे त्यांचं. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की शेवटी सुंदर कुटुंबामध्ये सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. तर समर लगेच बोलतो की बघा काढलाच तुम्ही प्रॉब्लेम काही ना काही, असं समर या स्वानंदीला बोलतो. वर स्वानंदी बोलते की मला एक म्हणायचं, आनंददादा आणि निकिता आजसुद्धा अडचणीमध्ये असूनसुद्धा एकदम उत्तम संसार करतात, त्यांच्याकडे बघून असं वाटतं का? असं जेव्हा स्वानंदी बोलत असते तेव्हा समर बोलतो की म्हणजे आनंद आणि निकिताला काय अडचणी आहेत? आनंद माझा खूप जवळचा मित्र आहे, ज्या मनातल्या सर्व गोष्टी तो माझ्याकडे बोलतो, त्याला जर काही अडचण असती तर त्याने मला सांगितली नसती का, असं हा समर स्वानंदीला बोलतो. त्यावर आता स्वानंदी बोलते की ओके. त्यावर समर बोलतो की आजपासून ओके हा शब्द वापरायचा नाही, बंदी आहे. त्यावर इकडे स्वानंदी बोलते की बरं बरं, ओके हा शब्द बंद, असं समरलाही स्वानंदी बोलते. स्वानंदी बोलते की फोन ठेवू का, बाय. त्यावर समर पुन्हा बोलतो की एक मिनिट एक मिनिट, मला एक सांगा, आनंद आणि निकिताला खरोखर अडचण आहे का? त्यावर इकडे स्वानंदी बोलते की नाही, अहो मी जनरल बोलले तसं काही नाही, असं स्वानंदी या समरला बोलते आणि दोघे एकमेकांना बाय म्हणत फोन ठेवतात. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.